मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अशोकनगर श्रमिकनगर येथील शिवनगर मित्रमंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करणारे बांधकाम व्यावसायिक आणि युवा नेते श्री शरद भाऊ शिंदे यांनी गुरुवारी नवीन वर्षाच्या निमित्ताने भव्य साई भंडाराचे आयोजन केले. नव्या वर्षात श्री साईबाबांचे आशीर्वाद घेऊन श्री शरद भाऊ शिंदे यांनी नाशिक महानगरपालिका निवडणुकीची जोरदार पूर्वतयारी सुरू केली आहे. श्रमिकनगर येथे आयोजित साई भंडारानिमित्त श्री शरद शिंदे आणि सौभाग्यवती उषाताई शिंदे यांच्या हस्ते श्री साईबाबांची महाआरती करण्यात आली.
मंडळाच्या वतीने आज हा भव्य दिव्य हा साई भंडाराचं नियोजन ठेवण्यात आलं. खरं तर मी शरदभाऊ शिंदे यांचं अभिनंदन करेल आणि कौतुकही करेल का मागे 15-20 दिवसापासून आमची सारखी भेट होत होती आणि काहीतरी कार्यक्रम करायचा, कार्यक्रम करायचा. तर मी त्यांना म्हटलो होतो का कार्यक्रम थोडा तिकडे अशोकनगरला झाला तर चांगलं होईल, कारण इकडे ठेवला तर लोक येणार नाही. पण आज ही पब्लिक पाहिली तर शरद भाऊवर अत्यंत प्रेम करणारी मंडळी दिसली आणि ह्या वार्डातून शरद भाऊ 100% नगरसेवक होतील हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्व साई भक्तांचे मनापासून सहर्ष स्वागत. आज तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ साई गजर कार्यक्रमासाठी दिल्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनःशः आभार व्यक्त करतो.
आता प्रशासन चालू आहे आणि खऱ्या अर्थाने इथले जे काम आहे, ड्रेनेज लाईनचं काम सँक्शन झालेलं आहे, ते काम पुढच्या हप्त्यात चालू होणार आहे. कोणाच्या मार्फत? प्रशासनाच्या मार्फत. आणि केवळ आणि केवळ शरद भाऊंच्या प्रयत्नातून ते आपले जे ड्रेनेज लाईनचं काम आहे आणि आपले रस्त्यांचं काम आहे ते होणारच आहे. मी जाता जाता एवढंच सांगेल शरद भाऊ म्हणून, अरे समंदर की लहरों से कोई टकराता नहीं, जो समंदर की लहरों से टकराता है उसे चट्टान कहते हैं, और जो चट्टानों से टकराता है उसे तूफान कहते हैं, और जो तूफानों से टकराता है उसे शरद भाऊ शिंदे कहते हैं, शरद भाऊ शिंदे कहते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नव्या वर्षात श्री साईबाबांचे आशीर्वाद घेऊन श्री शरद भाऊ शिंदे यांनी नाशिक महानगरपालिका निवडणुकीची जोरदार पूर्वतयारी सुरू केली आहे.
श्रमिकनगर येथे आयोजित साई भंडारानिमित्त श्री शरद शिंदे आणि सौभाग्यवती उषाताई शिंदे यांच्या हस्ते श्री साईबाबांची महाआरती करण्यात आली. श्री शरद शिंदे अथवा त्यांच्या धर्मपत्नी सौ उषाताई शिंदे या नाशिक महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारीसाठी पूर्वतयारी लागलेल्या आहेत. त्यांनी श्री साईनाथांचे आशीर्वाद घेऊन या कार्यास प्रारंभ केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, विलास गायकवाड, रमेश शेवाळे, सार्थक नागरे, दशरथ लोखंडे, प्रमोद जाधव, दीपक नागरे, प्रशांत दैतकार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी भूषण मोरे, विशाल माळी, रामा नागरे, गणेश गीते, चंद्रकांत मुर्तडक, महावीर पंडित, दिलीप पठाडे, दीपक मोरे, हर्षद बैरागी व शिवनगर मित्रमंडळाच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शरद शिंदे उर्फ श्रावण शिंदे यांचे चिरंजीव सुयश शरद शिंदे, कन्या कुमारी संजना शरद शिंदे तसेच नागरिक, महिला आणि साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. साई भंडारानिमित्त गायक रवी शेट्टी यांनी साईगीतांचा कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाचे आयोजन शिवनगर मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रावण उर्फ शरदभाऊ शिंदे, सामाजिक कार्यकर्त्या सौ उषाताई श्रावण शिंदे यांनी केले. या कार्यक्रमास नागरिक आणि महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.